सोलापुरातील सर्व वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जिल्ह्यातील सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे HSRP बसवण्याची सक्ती करण्यात आली आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत असलेल्या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. जर कोणतेही वाहन HSRP शिवाय आढळलं तर मोटर वाहन कायद्यानुसार दंड आणि कारवाई केली जाणार आहे. यापूर्वी 31 मार्च 2025 ही अंतिम मुदत होती, पण आता सोलापूरकरांना दिलासा देत ही मुदत 30 एप्रिल 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या संदर्भातील अधिक माहिती RTO अधिकारी विजय पाटील यांनी दिली आहे.
एक माननीय प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं आम्ही सगळ्यांना आवाहन देत आहे की 1/4/2019च्या पूर्वी ज्या गाड्या रजिस्टर झालेल्या आहेत, नोंदणी झालेल्या आहेत, त्या सर्व वाहनांनी HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवून घेण्यात याव्या. ह्यात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटमध्ये आपल्याला काय करायचं, आपलं जे सोलापूर जे जिल्हा आहे तो झोन 2 मध्ये येतो आणि झोन 2 मध्ये आपल्याला जी महाराष्ट्र HSRP.com जी आहे त्या साईटवर जाऊन आपण आपले वाहनाचे HSRP साठी आपली अपॉइंटमेंट बुक करायची आहे, त्याची संबंधित फी आपण भरून घ्यायची आणि ज्या दिवशी आपल्याला अपॉइंटमेंट असेल त्या दिवशी आपण जाऊन ती आपली नंबर प्लेट बसवून घ्यायची. आता HSRP बसवण्याचा फायदा हा आहे की ह्यात ज्या गाड्या आता अलीकडं गाड्याचे नंबर प्लेटमध्ये छेडछाड होते, त्यामुळे त्या गाड्या गुन्ह्यात किंवा अपघातात त्या गाड्या सहजासहजी ट्रेस होत नाही. म्हणजे वाहनधारकाच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने, वाहनधारकाच्या सुरक्षेच्या दृष्टीनंच हे शासनाने एक पाऊल उचललेलं आहे. तर मी सर्व वाहनधारकांना मी आवाहन करतो की आपण लवकरात लवकर HSRP नंबर प्लेट बसवून घेण्यात यावे. सध्या तरी अजून शासन फक्त जनजागृती मोहीमच राबवत आहे, त्यानंतर पुढे मात्र त्याच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. 1/4/2019च्या पूर्वीच्या साधारणतः सोलापूर जिल्ह्यातल्या गाड्या साधारणतः 9 लाखाच्या आसपास गाड्या आहेत सोलापूर जिल्ह्यातल्या गाड्या. आणि त्याच्यात आता आपण जर परवापर्यंत जर आकडा आपण बघितला तर जवळपास 618 गाड्यांनी बसवून घेतल्या होत्या आणि बाकी सगळ्यांनी अपॉइंटमेंट घेतलेले आहे. आणि त्याचं काय वाहन निहाय वेगवेगळी फी आहे, जसं म्हणजे दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये फी आहे, तीन चाकीसाठी 500 रुपये आणि बाकी सगळ्या ज्या गाड्या असतील, छोट्या पॅसेंजर गाड्या असतील, लाईट मोटर व्हेकल, हेवी गाड्या, त्या सगळ्यांना 745 रुपये फी आहे.